परिस्थिती ग्रुप गट क्रमांक 9 SRPF चा फिजिकल चालू आहे. मागं पावसाची परिस्थिती बघून घ्या आणि त्याच्यातही पोराचे 5 किलोमीटरचे फिजिकल सुरू आहे. त्यात पोराचे बॅग पाहू शकता, बॅग सुद्धा ओरिजिनल डॉक्युमेंट सुद्धा ओले झाले आहे, तरी पण भरती कॅन्सल झाली नाही अजून सुद्धा. 100 मीटर आणि गोळाफेक तरी पाण्यापासून त्यांनी चालू केला आहे. आणि सकाळी 3:30 वाजतापासून पोरांना रांगेत उभं ठेवून आज दुपारपर्यंत 4 वाजतेपर्यंत त्यांनी आज पूर्ण 5 किलोमीटर घेतलं नाही. आता 5 वाजता पाणी चालू झाल्यावर 5 किलोमीटरचा इव्हेंट आता ते घेतात.
हा.
यांचे सर्वांचे बॅगा बघा, ओरिजिनल बॅग डॉक्युमेंट सगळ्यांचे ओल्या होत आहे.
हात दाखवा रे.
हे पोरं आले आहेत, कोणी कोणी दुरून दुरून नांदेडपासून मुंबईपर्यंत पोरं आले आहेत. हे आमचे पोरं भंडाऱ्याहून आलेले आहेत.
ठीक आहे.
तरी फिजिकल अजूनही सुरू आहे. तिथं अजूनही पोराचे फिजिकल धावणं सुरू आहे, तरी पण प्रशासन याची काळजी घेत नाही आहे. पूर्ण बॅगांमध्ये पोरां.